सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. समाज विकासासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई यांनी सामाजिक बांधिलकी नेहमीच जपली आहे. हा क्लब सातत्यपूर्ण कार्यान्वित आहे. नुकत्याच या क्लबच्या विविध पदांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. यामध्ये ज्येष्ठ सदस्य डॉक्टर एकनाथराव गोंदकर यांची झोनल पर्सन म्हणून निवड झाली आहे. शिर्डी क्लबच्या अध्यक्षपदी सागर कुलकर्णी तर सचिवपदी महेश वैद्य आणि खजिनदार वसंतराव घुगे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. तरुणांच्या मनात सामाजिक बांधिलकीच्या भावना जागृत व्हाव्यात यासाठी प्रथमच नवयुवकांचे लिओ क्लब स्थापन करण्यात आला आहे. या क्लबच्या अध्यक्षपदी हर्ष पारख तर सचिवपदी साईश गोंदकर आणि खजिनदारपदी दर्शन वैद्य यांचीही निवड करण्यात आली आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडीचं स्वागत ॲडव्होकेट संदीप गोंदकर, अशोक नागरे, प्राध्यापक रघुनाथ गोंदकर, सुभाष घुगे, भाऊसाहेब लवांडे, डॉक्टर विशाल तिडके, वाल्मिक तुरकणे, गंगाधर वरघुडे, विकास शिवगजे, बाबासाहेब चौधरी, दिनेश लोढा, महेंद्र शेळके, भागवत कोते, रजनी गोंदकर, मनीषा वैद्य, शोभा गोंदकर, माधुरी शिंदे, संदीप सोनवणे, विजय थोरात, सुजाता थोरात, शोभा लवांडे, श्वेता गोंदकर, रेखा रणमाळे, सुनंदा घुगे, मनीषा चौधरी, कमलेश धाडीवाल इत्यादी सन्माननीय लायन्स सदस्यांनी केलं आहे. Maharashtra media, Shirdi.